नमस्कार, ॲग्रोवनच्या शेतमार्केट पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या पॉडकास्टमधून आपण सोयाबीन, कापूस, पपई, गहू आणि हरभरा बाजाराची माहिती घेणार आहोत. सुरुवात करूयात सोयाबीनपासून. देशातील बाजारात सोयाबीनच्या भावावरील दबाव कायम आहे. सोयाबीनची बाजारातील आवकही स्थिर आहे. दुसरीकडे सरकारची खरेदी बंद झाली, त्यामुळं सोयाबीनच्या भावावरील दबाव वाढला आहे. सध्या बाजारात सोयाबीनला सरासरी 3700 ते 4000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. देशात यंदाही सोयाबीनचा पुरवठा चांगला आहे, तर आंतरराष्ट्रीय बाजारातील मंदी आहे. याचा परिणाम देखील देशातील बाजारावर होतोय. त्यामुळे सध्या सोयाबीनला हमीभावापेक्षा किमान 1000 रुपये कमी भाव मिळतोय. सोयाबीनवरील दबाव कायम राहील असा अंदाज बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात कापूस बाजारात नेमकं काय घडतंय. CCIच्या खरेदीतील अडथळे आणि बाजारातील स्थिर आवक यामुळे देशातील बाजारात कापसाच्या सरासरी भावात क्विंटल मागं 100 रुपयांपर्यंत नरमाई दिसून आली. देशातील अनेक भागात CCIच्या खरेदीमध्ये अडचणी आल्याने खरेदी बंद असल्याचं सांगण्यात येत आहे. यामुळं कापसाचा सरासरी भाव 6800 ते 7200 रुपयांच्या दरम्यान पोहोचला आहे. तर बाजारातील कापूस आवक ही 1.25 लाख गाठींच्या दरम्यान कायम आहे. याचाही परिणाम कापसाच्या दरावर दिसून येत असून दर कमी होण्यास मदत झाली आहे. कापसाच्या भावावरील दबावही कायम राहील असा अंदाज बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. राज्यातील पपईला सध्या चांगली मागणी आहे, त्यामुळे पपईच्या भावातील तेजी टिकून आहे. पपईचे वाढलेले भाव मागील काही दिवसांपासून स्थिर दिसत आहे. वाढती उष्णता आणि कुंभमेळावा यामुळं पपईला चांगला उठाव मिळतोय. मात्र बाजारातील पपईची आवक मर्यादित आहे. राज्यातील पपई सध्या देशभरात जात असल्याचं व्यापारी सांगतायत. त्यामुळे पपईला सध्या 1700 ते 2000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. यंदा राज्यात पपईची लागवड सरासरीपेक्षा कमीच आहे, त्यामुळे आवकही मर्यादित आहे. पपईचा बाजारभाव आणखी काही आठवडे कायम राहू शकतो असा अंदाज पपई बाजारातील अभ्यासक आणि व्यापारी व्यक्त करतायत. देशातील बाजारात गव्हाच्या भावातील चढउतार मागील काही दिवसांपासून थांबले आहेत. सरकार खुल्या बाजारात गव्हाची विक्री करत असल्यानं दरावर परिणाम दिसून आलाय. गव्हाचा भाव देशभरात सध्या सरासरी 2600 ते 2800 रुपयांच्या दरम्यान होता. हा दर मागील आठवडाभरापासून कायम आहे. गव्हाच्या भावात मागील काही दिवसांपासून आलेली नरमाई सध्या थांबली आहे. मात्र बाजारातील गव्हाची आवक वाढल्यानंतर दरावर आणखी दबाव येऊ शकतो. तसेच गव्हाचे भाव हमीभावाच्या दरम्यान पोहोचू शकतात असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. आता बघूयात हरभऱ्याला काय भाव मिळतोय. हरभऱ्याचे बाजारभाव आता हमीभावापेक्षाही कमी झालेत. हरभऱ्याचे आणि पिवळा वाटाण्याचे वाढते आयात आणि देशातील चांगल्या उत्पादनाचा अंदाज यामुळं हरभरा बाजार दबावात आलाय. सरकारनं यंदा हरभऱ्यासाठी 5650 रुपये हमीभाव जाहीर केला, तर बाजारात सध्या 5200 ते 5600 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. देशातील काही बाजारात नव्या हरभऱ्याची एंट्री झाली. आणखी 2 आठवड्यानंतर बाजारात मालाची आवक वाढायला सुरुवात होईल. त्यामुळे हरभरा बाजारावरील दबाव कायम राहील असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. हे होतं आजचं आपलं शेतमार्केट पॉडकास्ट. शेतमार्केट पॉडकास्टमधून आपण आपल्या महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा रोज सायंकाळी 5 वाजता आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.